आंब्याचा व्यवसाय थाटला, दोन महिने पूर्णपणे त्यांनी आंब्याचा व्यवसाय केला आणि नंतर जाता जाता जसा जून मार्च एप्रिल मे महिना संपत आला, तिथे ज्वेलर्सचं दुकान आहे, त्या ठिकाणी ज्वेलर्सच्या दुकानाची त्यांनी ते टेहाळणी केली आणि जाता जाता ते दुकान त्यांनी अक्षरशः लुटून नेलं. हे सगळे भाड्यापोटी देत आहेत. खरं तर कोकणातनं आंबा येतो, पण हे हापूस आंब्याच्या नावाखाली विकत आहेत, पण हे सगळे बांगलादेशी दुसऱ्याच आंबा गुजरातचा वगैरे असतो. संशयास्पद त्याच व्यक्ती होते आणि त्यांच्याकडनं मग ते कबूल केलं आणि त्यांच्याकडनं ते त्यांनी सोनं परत मिळवलं.
एप्रिल महिना संपत आला आणि सर्वत्र आंब्याचा सीझन सुरू झालेला पाहायला मिळतोय. तुम्हाला मुंबईत ठिकठिकाणी आंबे विक्रीसाठीची दुकानं थाटलेली पाहायला मिळत असतील. यात अनेक आंबे विक्रेते मुंबईतील गल्लीबोळात डोक्यावर आंब्याची पेटी घेऊन फिरत असतात. पण ते खरंच आंबे विक्रेते असतात का, की आंबे विक्रीच्या आडून चोरीच्या उद्देशानं फिरत असतात, असा संशय निर्माण होण्याचं कारण म्हणजे मुलुंडमध्ये मनसेनं आंबे विक्रेत्यांबाबत केलेली पोलीस तक्रार. मुलुंड परिसरात आंबे विक्रीच्या नावाखाली काही बांगलादेशी नागरिक फिरत असल्याचा आरोप मनसेनं केलाय. तसंच आंबे विक्रीच्या बहाण्यानं मुलुंड परिसरात ज्वेलर्सचं दुकान लुटल्याच्या घटनेचीही आठवण यावेळी मनसे पदाधिकाऱ्यानं करून दिली. काय म्हणणं आहे त्यांचं ऐकूयात.
मी पंधरा दिवसापूर्वीच इथले नवघर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एक पत्र दिलेलं आहे आणि या पत्रामध्ये मी अशी मागणी केलेली आहे की काही आंबे व्यापारी बांगलादेशी हे व्यापार आंब्याच्या व्यापाराच्या आडून संशयास्पद अशा काय गुन्हे करू शकतात, कारण याचा अनुभव आम्हाला दोन वर्षापूर्वी आलेला आहे. आणि घरफोड्या म्हणा, त्याच्यातून दुकानं लुटण्याचं म्हणा, नवघरमध्ये हनुमान चौक या ठिकाणी अगदी नवघरची चौकी आहे त्यांची, हनुमान चौक, हनुमान मंदिरासमोर, तर त्या ठिकाणी आंब्याचा व्यवसाय थाटला, दोन महिने पूर्णपणे त्यांनी आंब्याचा व्यवसाय केला आणि नंतर जाता जाता जसा जून मार्च एप्रिल मे महिना संपत आला, जूनच्या पहिल्या आठवड्यात त्यांनी काय केलं तर समोरच्या व्याप जिथे ज्वेलर्सचं दुकान आहे त्या ठिकाणी ज्वेलर्सच्या दुकानाची त्यांनी ते टेहाळणी केली आणि जाता जाता ते दुकान त्यांनी अक्षरशः लुटून नेलं आणि महिनाभराने पोलिसांना ते सापडले की हे समोर आंब्याचा व्यवसाय करणारे हे संशयास्पद त्याच व्यक्ती होते आणि त्यांच्याकडनं मग ते कबूल केलं आणि त्यांच्याकडनं ते त्यांनी सोनं परत मिळवलं.
पण सध्या मुलुंडमध्ये तुम्हाला काय अनुभव आलाय असा या वर्षी किंवा काय असं?
नक्कीच ह्यासाठी अलर्ट राहणं, काळजी घेणं गरजेचं आहे, अलर्ट राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही अशा संशयास्पद जे काय आहे वाटत आहेत अशा लोकांची आम्ही यादी, अशा दुकानांची यादी आम्ही पोलीस स्टेशनला दिलेली आहे.
मनसेने याविषयी काय आतापर्यंत पाऊल उचललंय पक्षातर्फे?
त्या पक्षातर्फे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे
नाही, त्या व्यतिरिक्त काही तरी?
त्या व्यतिरिक्त आता त्यांना त्यांच्या मालकांना आम्ही सांगणार आहोत, जे जे मालक भाड्याने देत आहेत हे सगळे भाड्यापोटी देत आहेत. खरं तर कोकणातला आंबा येतो, पण हे हापूस आंब्याच्या नावाखाली विकत आहेत. पण हे सगळे बांगलादेशी दुसऱ्याच आंबा गुजरातचा वगैरे असतो, अन्य ठिकाणचा असतो, पण कोकणातला हापूस या नावाखाली विकला जातो. हे लोकांची दिशाभूल करतायत, लुटतात लोकांना. तर लोकांना पण लोकांनी पण याची काळजी घ्यायला पाहिजे.
सत्यवान दळवी यांच्या आरोपानुसार खरंच जर आंबे विक्रीच्या आडून बांगलादेशी नागरिक इथं जम बसवत असतील तर ही गंभीर बाब म्हणावी लागेल. त्यांनी दिलेल्या निवेदनाची पोलिसांनी दखल घेतली आहे. पोलीस त्यानुसार तपास करतीलही, पण सर्वसामान्य नागरिकांनीही सतर्क राहून असे आंबे विक्रीसाठी दारात येणारी ही माणसं नेमकी कोण आहेत याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट, मुलुंड.